आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील खमताणा येथील केदारेश्वर महादेव मंदिरात महाशिवरात्री उत्सव संपन्न झाला. महाशिवरात्रीच्या पार्श्वभूमीवरती भाविकांनी पहाटेपासून दर्शनासाठी गर्दी केली होती. रात्री 12ला भक्तमंडळांकडून हा अभिषेक करण्यात आला. दूध जलाभिषेक, शिवपिंडीचे पूजन, नित्यनियम विधी, भजन, महापूजा, महाआरती. मंदिरात अखंड सुरू असलेल्या ओम नमः शिवाय या नामस्मरणामुळे गजरात देवाला जल अर्पण करून बेल फुले वाहिली व भक्तिभावाने पूजन केले. भरवलेल्या मंगलमय भक्तिमय वातावरणात केदारेश्वर महादेव मंदिराच्या पिंडीला सजावट करण्यात आली होती. शिवमंदिर भाविकांच्या गर्दीने गजबजले होते. पहाटेपासूनच शिवभक्त मंदिरात महादेवाच्या पिंडीसमोर नतमस्तक झाले. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंग केदारेश्वर महादेव मंदिरात सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज यांच्या फोटो ब्रह्मरुद्राच्या मंत्रघोषित महाअभिषेक करण्यात आला. मंदिर परिसरात सुशोभीकरण व फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली होती. केदारेश्वर महादेव मंदिर देवस्थान परिसर असंख्य भाविकांच्या शिवघोषाने दुमदुमून गेला होता. फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. संपूर्ण मंदिरावरती रोषणाई पसरली होती. मंदिर परिसरात दिव्यांची रोषणाई करण्यात आली होती. त्यामुळे मंदिर रोषणाईने उजळून निघाली असल्याचे दिसून येत होते आणि भक्तांनी जागरण करत हर हर महादेवाचा जयघोष केला. योगश्री विश्वेश्वर नंदगिरी महाराजांच्या प्रवचनामुळे वातावरण भक्तिमय झाले होते. विविध भजनाच्या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. धार्मिक कार्यक्रमांमुळे मंदिर परिसराला यात्रेचे स्वरूप आले होते. खिचडी वाटप व महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. भाविकांनी भक्तिमय वातावरणात कार्यक्रमाचा लाभ घेतला. बागलाण वृत्तांतसाठी बापू बागुल.